पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान
मुर्दाबाद. गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है. गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है. गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है.
जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो. कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढा दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं, म्हणून असलं हिजडं कृत्य आज पाकिस्तान करत आहे. अतिरेकाच्या माध्यमातून, दहशतवादाच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थक्षेत्र म्हणून पर्यटनाला तिथे जातात, चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात, अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही. देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या देशामध्ये सुरक्षितता वाढवलेली आहे, हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे. कुठं अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमचा? दिवसा दिवसा ढवळ्या आज दहशतवादी हल्ले होत आहेत, मग गृह खाते काय करत होता, सीबीआय काय करत होता, याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल. कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला प्यार नाही का? कारण तुम्ही सांगता की देश आपला लई सुरक्षित आहे, सुरक्षित ताब्यात आहे, परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले वेळोवेळी होत आहेत. तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शाह साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असं आम्ही शिवसेना वतीने मागणी करतोय.
काश्मीर येथे आपले जे पर्यटक होते पर्यटक होते त्या पर्यटकावरती जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही प्रथमतः निषेध नाही. हे हिजडं कृत्य जे पाकिस्तान करतंय या कृत्याला पाठीशी न घालता या पाकिस्तानी जनतेला खरोखरच प्रधानमंत्री तंतोतंत कठोरपणे कारवाई करून त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. हे आताच नव्हे तर या अगोदर सुद्धा झालेले आहेत. तर दहा वर्ष तुमचं सरकार आहे, त्या सरकारमध्ये तुम्ही हे काम करायला पाहिजे होतं. कालचा जो हल्ला झाला त्यामुळे आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना बा उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने आम्ही पूर्ण जाहीर निषेध करतो.